अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजे वाचक, साहित्यिक आणि ग्रंथ प्रकाशित करणाऱ्या प्रकाशकांच्या आनंदाचा वार्षिक सोहळा. यंदाचे 97वे मराठी साहित्य संमेलन 2, 3 व 4 फेब्रुवारी 2024 रोजी पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी, प्रताप महाविद्यालय, अमळनेर येथे होत आहे. अमळनेरच्या भूमीत 72 वर्षानंतर 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. याआधी 1936 व 1984मध्ये जळगाव शहरात तर 1952मध्ये अमळनेरला साहित्य संमेलन पार पडले होते. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे यांना मिळाला आहे. अमळनेर ही पूज्य साने गुरुजींची व प्रसिद्ध उद्योगपती तथा विप्रो उद्योग समूहाचे संस्थापक अझीम प्रेमजी यांची कर्मभूमी, श्रीमंत प्रताप शेठ यांची दानभूमी आणि संत सखाराम महाराज यांची पुण्यभूमी आहे. तसेच देशातील दोन मंदिरांपैकी मंगळग्रह देवाचे एक मंदिर अमळनेर शहरातच आहे. जळगाव जिल्ह्याला साहित्य क्षेत्राची मोठी गौरवशाली परंपरा राहिली आहे. यात बहिणाबाई चौधरी, बालकवी ठोंबरे, पद्मश्री ना. धों. महानोर, भालचंद्र नेमाडे, ह. ना. आपटे अशी कितीतरी नावे घेता येतील. आता साहित्य संमेलनाच्या निमित्ताने त्यात अजूनच भर पडणार आहे. 2, 3, 4 फेब्रुवारी रोजी आपणही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी होऊन या गौरवशाली क्षणाचे साक्षीदार व्हावे.